नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक. मित्रांनो, आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज तुमच्याशी संवाद साधतोय राजकारण स्पेशल एकशे पन्नास प्लस तयार सूत्र या पुस्तकाबद्दल. नेमक्या या पुस्तकामध्ये आहे तरी काय, राजकारणाची तयारी आपण कशा प्रकारे केली पाहिजे किंवा निवडणुकीची तयारी करत असताना सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना हे पुस्तक तुम्हाला कशा प्रकारे उपयुक्त ठरणार आहे, ही सगळ्या प्रकारची माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. साधारणपणे कोणताही व्यक्ती निवडणुकीची तयारी करत असताना त्याला लोकांसमोर जावं लागतं, लोक जोडावी लागतात. मग कार्यकर्ता कसा निर्माण केला पाहिजे, आपण निवडणुकीचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे, निवडणूक लढवायच्या अगोदर ती त्याचं चिंतन कशा प्रकारे करायचं. साधारणपणे आपण या पुस्तकामध्ये बघितलं तर विविध निग-, निवडणुका असतील, समजा ग्रामपंचायतची निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोकसभेची आहे, विधानसभा आहे, सगळ्या प्रकारच्या निवडणुकीची. मग प्रत्येक निवडणुकीची तयारी करत असताना ते टप्पे कशा प्रकारचे आहेत, त्यामध्ये प्रचाराची साधनं नेमकी आपण कोणती वापरलं पाहिजे. प्रत्येक निवडणूक लोकसंख्येनुसार असते. समजा एखाद्या नगरपालिकेचा जर विचार केला तर आपण लोकसंख्या त्या ठिकाणची जास्त आहे, त्या ठिकाणचं मतदान जास्त आहे. ग्रामपंचायतची निवडणुकीचा विचार केला तर त्या ठिकाणचं मतदान कमी आहे. मग त्यानुसार आपण कशी तयारी केली पाहिजे, आपल्या प्रभागामध्ये आपण असे कोणत्या प्रकारचे उपक्रम घेतले पाहिजेत जेणेकरून की आपण अधिक चांगल्या प्रकारे लोकांसमोर कमीत कमी खर्चामध्ये पोहोचल. प्रत्येक पाच वर्षाच्या निवडणुकीची तयारी करत असताना प्रत्येक वर्षागणिक निवडणुकीची तयारी प्रत्येक महिन्यानुसार कशी केली पाहिजे, त्याचं नियोजन काय केलं पाहिजे. आपल्याला बऱ्याच लोकांना नियोजन करत असताना किंवा आपल्याकडे कोणत्याही प्रकारच्या सिस्टीम नाहीये, कोणत्याही प्रकारचे आपल्याकडे नियोजन नसतं, त्यामुळे आपण चांगल्या प्रकारचं काम करूनही आपल्याला अपयश येतं. मग राजकारणामध्ये नेमकं अपयश काय येतं, अपयशाची कारणे नेमकी कोणती असतात, त्या अपयशावरती कशा प्रकारे मात केली पाहिजे. आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात करत असताना अनेक लोकांना अडचणी निर्माण होतात की राजकारणाची सुरुवात कशा प्रकारे केली पाहिजे, मग त्यासाठी आपल्याकडे भरपूर पैसा आवश्यक आहे का, किंवा मग आपण हजारो लोक एका टायमाला कशी गोळा करायचे, अशा अनेक प्रकारचे प्रश्नचिन्ह निर्माण होतात. किंवा तुमच्यापैकी अनेक लोक आज राजकारणामध्ये कामही करत असतील, हे काम करत असताना आजच्या बदलत्या काळानुसार, बदलत्या राजकारणानुसार अनेक प्रकारच्या सत्ता परिवर्तन होत आहे. याच्यामध्ये आपल्या स्वतःचं अस्तित्व आपण समाजामध्ये कसं निर्माण करायचं, पक्ष कोणताही असू द्या, आपलं स्वतःचं अस्तित्व, आपली प्रतिमा कशा प्रकारे निर्माण करायची, या सगळ्या घटकांचा उलगडा या पुस्तकामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर ते अनेक लोकांना राजकीय भाषणं बोलावी लागतात, त्याच्यामध्ये उदाहरणं बोलावी लागतात, अनेक प्रकारच्या शेरोशायरी बोलावी लागतात. ह्या सगळ्या शेरोशायरींचा, उदाहरणांचा, सगळ्या भाषणांचा समावेश या पुस्तकामध्ये केलेला आहे. अधिनियम दिलेले आहेत. राजकारणामध्ये तुम्ही निवडणुकीच्या अगोदर ते चिंतन कशा प्रकारे करायचं, त्याच्यानंतर स्वतःची वॉर रूम तुम्ही कशा प्रकारे केली पाहिजे, पक्ष प्रवेश करत असताना त्या ठिकाणी कशा प्रकारे आपण बोलायचं आहे, त्याचबरोबर ती पूर्वीचं राजकारण कसं होतं, आजचं राजकारण कसं आहे, भविष्यातलं राजकारण कशा प्रकारचे असणार आहे, राजकारणाची सूत्र नेमकी कोणती वापरायची, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आपण त्याचा फॉर्म्युला कशा प्रकारे तयार कराल किंवा रोजचं आपलं दैनंदिन जीवन आपण कशा प्रकारे निवडणुकीच्या तयारीमध्ये तयारी केलं पाहिजे. आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की राजकारणामध्ये काम करत असताना कुटुंबाला कुठेतरी आपण विसरून जातो, त्याचं नियोजन आपण कशा प्रकारे केलं पाहिजे. त्याचबरोबर ते आपल्या भागामध्ये आपला एखादा विरोधक आहे, त्या विरोधकाला आपल्याला मात करण्यासाठी किंवा आपले जे अनेक प्रकारचे विरोधक आहेत ते विरोधक आपलेसे करण्यासाठी त्यासाठी कोणती आपण सूत्रे वापरली पाहिजे, त्याचं नियोजन आपण कशा प्रकारे केलं पाहिजे, राजकारणाचा सर्वे कशा प्रकारे करायचा, मग तो कट्ट्यावरचा सर्वे असेल, त्याचबरोबर ते मोठ्या प्रमाणातला सर्वे असेल, घरोघरचा सर्वे असेल, अशा अनेक प्रकारचा राजकारणाचा सर्वे करून आपण आपलं स्वतःचं अस्तित्व समाजामध्ये नेमकं किती प्रमाणामध्ये आहे, किती टक्के आहे, तो सर्वे करत असताना त्याची टीम आपण कशी तयार केली पाहिजे, त्या टीमला कोणतं मार्गदर्शन केलं पाहिजे, त्या टीममध्ये असणारे उमेदवार कोणत्या प्रकारचे असले पाहिजे. आपल्या पक्षामध्ये अनेक लोक आपली काम करत असतात, मग खरंच ते आपल्यासाठी काम करतात का, मग कोणते लोक आपले आहेत, कोणती कुणावरती जबाबदारी आपण दिली पाहिजे, असे बरेच घटक आहेत. एकशे पन्नास पेक्षा जास्त सूत्र एकाच पुस्तकामध्ये आहेत. अगदी निवडणुकीची तयारी करण्यापासून ते निवडणूक होईपर्यंत, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा पाच वर्ष निवडणूक आपण राजकारणामध्ये कसं काम केलं पाहिजे, मग ते प्रत्येक दिवसानुसार असेल, प्रत्येक महिन्यानुसार असेल. आपण निवडून आल्यानंतर ना अनेक ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला जावं लागतं, त्या ठिकाणी आपण कोणती भाषणं बोलली पाहिजे, त्या ठिकाणी कसं मार्गदर्शन केलं पाहिजे, कायमस्वरूपी पुढची पाच वर्ष आपण समाजामध्ये आपली प्रतिमा लोकांसमोर कशी आणली पाहिजे, अशा अनेक प्रकारच्या घटकांचा उलगडा मित्रांनो एकाच पुस्तकामध्ये राजकारणात यशस्वी होण्याची एकशे पन्नास सूत्र असणारं चारशे ऐंशी पानाचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला अगदी प्रत्येक घटक अतिशय सविस्तरपणे विस्तृत पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीला समजेल अशा भाषेमध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे असणारा अनुभव, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये करत असलेलं काम, तुमचा आजपर्यंत राजकीय क्षेत्रामध्ये विजय पराजय असेल किंवा निवडणुकीच्या बदलत्या काळानुसार आज आपण नगरपालिकेची निवडणूक बघतो, तीन वॉर्डाचा नगरसेवकाची निवडणूक आहे, चार वॉर्डाची आहे किंवा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा सात उमेदवाराचा, नऊ उमेदवाराचा, तेरा उमेदवाराची ग्रामपंचायत असते, जिल्हा परिषदेमध्ये अनेक प्रकारचे गट आहेत. अशा अनेक घटकांमध्ये प्रत्येक घटकानुसार त्याचं तयारी कशी केली पाहिजे, ती निवडणूक लवकरात लवकर आपण यशस्वी होण्यासाठी त्याचे मार्ग नेमके कसे शोधले पाहिजेत, असे अनेक घटक या पुस्तकामध्ये आहेत. त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्ही नक्की ऑर्डर करा. या पुस्तकाबद्दल कोणत्याही प्रकारची शंका तुमच्या मनामध्ये निर्माण होणार नाही अशा प्रकारचे पुस्तक सविस्तर पद्धतीने लिहिले लिखाण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या प्रत्येक पुस्तकाचा पेज तुम्ही पाहून घ्या. या पुस्तकाच्या अनुक्रमणिकाच मी जवळजवळ एकोणचाळीस विभागामध्ये आहे, म्हणजे तुम्हाला ही अनुक्रमणिका वाचण्यासाठीच कमीत कमी दहा मिनिटं लागतील असं अतिशय सविस्तर विस्तृत पद्धतीनं प्रत्येकाचा राजकीय प्रवास सोपा करण्यासाठी दिलेला आहे. या पुस्तकाची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे, परंतु सवलतीच्या दरामध्ये आठशे रुपयामध्ये हे पुस्तक तुम्हाला घरपोच येतं. त्यासाठी तुम्हाला तुमचा ॲड्रेस पाठवावा लागेल. तुम्ही ज्यावेळेस आम्हाला पत्ता पाठवता त्यावेळेस चार दिवसामध्ये हे पुस्तक तुमच्या घरी येईल आणि तुमच्या जीवनाचा राजकीय प्रवास तुम्हाला सोपा करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. तर एक राजकारणातला यशस्वी नेता बनण्यासाठी, राजकीय प्रवास सोपा करण्यासाठी, नवीन राजकारणामध्ये असाल किंवा जुने राजकारणामध्ये असाल, या बदलत्या राजकारणामध्ये स्वतःला या समाजामध्ये लोकांसमोर आणण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व समाजामध्ये टिकवून ठेवण्यासाठी हे पुस्तक आज आता लगेच ऑर्डर करा. नक्कीच तुमचा राजकीय प्रवास सोपा करेल. धन्यवाद.